होती है. नशे की पहचान बुआ ताड़ी और माड़ी से होती है. जंगल की पहचान बुआ झाड़ी से होती है. नशे की पहचान बुआ ताड़ी और माड़ी से होती है. औरत की पहचान बुआ ब्लाउज और साड़ी से होती है. असली मर्द की पहचान बुआ मुझ और दाढ़ी से होती है. बुवा, पदाकडे लक्ष द्या. लय हलकट हाय हा हिजडा. बुवा, पहिल्याच पदामध्ये बघा तुमची किंमत काय मोजतोय ते. पुढं काय असेल ते बघा, पण काहीतरी करा थोडा. एवढा तर भारी गरम करतोय. लय हलकट हाय हा हिजडा, हा करतोय खादडा खिदडा. लय हलकट हाय हा हिजडा, करतोय खादडा खिदडा. एका बाई समोर जाताना हे गाढवा जाऊ नको रे नागडा. अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा. वा शास्त्र आहे. गांधारी माताई ज्यावेळी दुर्योधनाला त्याची दृष्टी पडण्यासाठी बोलवलं होतं समोर की तू माझ्या समोर असं ये की ज्यावेळी माझी दृष्टी तुझ्या पडेल त्यावेळी तुझं पूर्ण शरीर हे वज्रात होईल. किती त्याला मारलं तरी त्याला मरण नव्हतं. तर शेवटी श्रीकृष्ण भगवंताने त्याला अडवलं. अरे बाबा, एका बाई समोर जातोस ना तू अशा अवस्थेत? नाही, माझ्या आईने मला असं बोलवलेलं आहे. पण शेवटी ती बाई आहे आणि तू ह्या जर अवस्थेत गेलास तर बरं नाही. तर तू तुझ्या ह्या शरीरापुरतं नाही, पण थोडं नग्न अवस्थेत असताना तू ह्याच्या तरी थोडं बांध. तेव्हा दुर्योधनाने त्या झाडपाल्याचं, केळीच्या पाण्याचं वगैरे जे काही झाडपाळं मिळतील असं घेऊन त्याने आपल्या नग्न या ठिकाणी आपलं बांधलेलं होतं. हे असं शास्त्र आहे बुवा. लय हलकट हाय हा हिजडा, करतोय खादडा खिदडा. एका बाई समोर जाताना हे गाढवा तू जाऊ नको रे नागडा. अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
गाढवा तू जाऊ नको रे नागडा, ए गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
आ मंत्रे झाल्यावर पट्टी डोळ्यावर बाळा तू समोर माझ्या लवकर येणार रे. ती डोळ्यावर
पट्टी डोल्यावर
बाळा तू समोर माझ्या लवकर
येणारे.
मंत्रे झाल्यावर पट्टी डोळ्यावर बाळा तू समोर माझ्या लवकर येणार वेडा. लय हलकट हाय हा इजळा करतोय काजळा किजळा. लय हलकट हाय हा इजळा करतोय काजळा किजळा. एका बाई समोर जाताना हे गाढवा तू जाऊ नको रे नागडा. अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
तू जाऊ नको रे नागडा, ए गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
आ लीलाई कृष्णाची केळीच्या पानाची अंगी वज्राची होईल ना.
आई कृष्णाची केलीच्या पानाची
अंगी वज्राची
व्हायरल करायला लागेल ना.
लीलाई कृष्णाची केळीच्या पानाची अंगी वज्राची होईल ना वेडा. लय हलकट हाय हाय इजळा करतोय खादळा किदळा. काय हलकट हाय हाय इजळा करतोय खादळा किदळा. एका बाई समोर जाताना हे गाढवा तू जाऊ नको रे नागडा. अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
ए गाढवा तू जाऊ नको रे नागडा, ए गाढवा तू जाऊ नको रे नागडा.
लय हा हलकट हाय हाय इजळा करतोय खादळा किजळा. लय हलकट हाय हाय इजळा करतोय खादळा किजळा. एका बाई समोर जाताना हे गाढवा तू जाऊ नको रे नागडा. अरे गाढवा तू जाऊ नको.
रे नागडा, अरे गा.
अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा, अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा, अरे गाढवा तू जाऊ नको रे नागडा.